आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता रेल्वे तसं जलवाहतुकाला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं असं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे त्या त्याच त्याचा धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि मादगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या तीन तासामध्ये पोहोचेल मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये मध्ये पावणे पाच तासामध्ये साडेचार तासामध्ये पोहोचेल ज्या रोरो सर्व्हिसमध्ये पाचशे पॅसेंजर आम्ही लवकरच सोडणार आहोत ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे जसं आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची पाहणी करतील लवकरच आम्ही ती ती पूर्णतः पूर्ण बोट गणप गणेश चतुर्थीच्या अगोदर आता एकदा सगळं ती बोटची निश्चित झाला ना प्रवासी भाड्याच्या संदर्भात आम्ही वेगळी बैठक घेऊन त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला एक चांगली बातमी आम्ही देऊ कायमस्वरूपी जलवाहतूक कायमस्वरूपीच आहे दररोज जी सुरू होणार जी गणपतीच्या निमित्ताने श्री गणेश आम्ही करणार आहोत ती दररोज सुरू होणार रोज जी ती बोट इथे येईल इथे ती इथे दोन तास थांबणार परत त्याच दिवशी परत जाणार दुसऱ्या दिवशी परत येणार साहेब कोणी कसं होतं मत्स्य मंत्री वेगळे आणि बंदर मंत्री वेगळे आपल्याकडे दोन्ही खाते आणि कोकणातल्या बंदरांची आपण अवस्था पाहिली तर अतिशय वाईट आहे ह्यांच्यासाठी आपली काय योजना आहे का बघा त्याच्यासाठी घरात आणि तुम्ही आदरणीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे की ह्या सरकारमध्ये त्यांनी दोन्ही खाते एका आमदाराला किंवा मंत्र्याला दिलेली आहेत आणि ते पण कोकणाच्याच आमदाराला ही जबाबदारी दिली असल्यामुळे मला असा विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये हो इकडे राज्यामध्ये असलेली बंदरं उदाहरण वाढवण बंदर तो मोठं बंदर आपल्या राज्यामध्ये येत आहे त्यानंतर एक पंधरा ऑपरेशनल बंदरं जे आपल्या राज्यामध्ये आहे त्यालाही ताकद देण्याचं का काम आर्थिक ताकद देण्याचं का काम आमचं सरकार करत आहे टप्प्याटप्प्याने तुम्हाला ती माहिती आम्ही देऊ एकंदीस आता जसं रत्नागिरीचे आकडे तुम्हाला आम्ही सांगितले हे वर्ष झाल्यानंतर आमचं सरकार तर एक वर्ष झाल्यानंतर आम्ही मत्स्य खात्याच्या माध्यमातून केलेले जे प्रयत्न आहे त्याच्यामुळे या खा उत्पादनामध्ये झालेले वाढ आदर साधारण आता आपण सहाव्या क्रमांकावर आहोत समुद्राच्या मासेमारीमध्ये हो सोळाव्या क्रमांकावर आहोत गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये हो आमचे प्रयत्न आहे की आम्ही पहिल्या मध्ये आमच्या राज्याला आंध्रा आणि केरळच्या तुलनेमध्ये आणण्यासाठी आमची तयारी आहे आणि त्या दृष्टीकोनं आम्ही उपयोजना